बातमी आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कुडूस येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 98व्या जयंतीनिमित्त शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक 23 जानेवारी रोजी करण्यात आले होते. या शिबिरात सुमारे 175 नागरिकांनी रक्तदान केले. यावेळी मोठ्या संख्येने ठाकरे गटातील शिवसैनिक तसेच पदाधिकारी उपस्थित होते.
सर, रक्तदान करणं हे फार मोठे पुण्याचं काम आहे आणि हे सर्व तरुणांनी आजच्या डेटमध्ये करायला हवं आहे. कारण रक्तदानासारखं पुण्य किंवा आज जे कोरोनासारखी महामारी येऊन गेली त्याच्यामध्ये रक्तदान तेव्हा माहीत पडलंच आपल्याला की रक्त किती महत्त्वाचं आहे. तर रक्तदान करणं हे फार महत्त्वाचं आहे आणि सर्व तरुणांनी केलं पाहिजे. आणि हे आम्ही कुडूस विभागात कुडूस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून जवळ 2012पासून जेव्हा साहेब गेले त्या वर्षापासून इकडे प्रत्येक वर्षी हा उपक्रम राबवला जातो आणि चांगल्या प्रकारे तरुणांचा त्याला.
भावेश पलसे आणि गोविंद मामा.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कुडूस चिंचघर विभागाने तसं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा 50 एक रक्तदाते आत्तापर्यंत झालेले आहेत. 100 रक्तदाते पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. या रक्तदानासाठी शिवसैनिकांनी जो मोलाचं योगदान केलेलं आहे, मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
पुरुष विभाग आयोजित शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धवजी गट गेले काही वर्षापासून शिवसेनेचे एक उद्दिष्ट आहे 80% समाजकारण 20% राजकारण. या संदर्भामध्ये गेल्या काही वर्षापासून कुडूस येथे दरवर्षी मोठ्या स्वरूपामध्ये जास्तीत जास्त ब्लड डोनेशन कसं होईल असं आमच्या शिवसैनिकांकडून होत असते. आणि दरवर्षी यावर्षी तर जास्त उत्सुकता आहे. दरवर्षी 70, 60, 70च व्हायच्या, यावर्षी.